नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाब डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या भागामध्ये कशा पद्धतीने पाऊस पडणार आहे हे संपूर्ण आपण जिल्हानिहाय तारीखनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की पंजाबरावांच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा हवा हवामान अंदाज वर्तव वर्तवण्यात आलेला आहे आणि हेच हवामान अंदाज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करणे करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून असेच हवामानाचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम वेळोवेळी वेळेवर पोहोचत जातील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांच्या माध्यमातून आजपासूनचा नवीन हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि तेच नवीन हवामान अंदाज बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये आज आहे सात जून दोन हजार चोवीस आणि राज्यामध्ये सात जून ते चौदा जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाब डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, जून महिन्याचा संपूर्ण नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आज आहे सात जून दोन हजार चोवीस आणि सात जून, आठ जून व नऊ जून दरम्यान दररोज भाग बदलत पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून दे देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, या दिवसामध्ये काही भागामध्ये पेरणी योग्य पाऊस पडणार आहे याची सुद्धा दक्षता सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावी. तर मित्रांनो, राज्यामध्ये परवाच्या दिवशीपासून म्हणजेच नऊ जून, दहा जून, अकरा जून, बारा जून व तेरा जून दरम्यान मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागामध्ये, या सर्व विभागामध्ये, या सर्व जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंजाब डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आ आता आज आहे सात जून आणि सात जून ते चौदा जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पाऊस पडणार हे सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सातारा असेल, सांगली असेल, सोलापूर जिल्हा असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, याचबरोबर लातूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, हिंगोली असेल, <clears throat> Yavatmal असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, अमरावती असेल, धाराशिव असेल, पंढरपूर असेल किंवा इतर भाग असतील त्यात जवळचे, या भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. मित्रांनो, तारीख लक्ष लक्षात असू द्या, सात जून ते चौदा जून दरम्यान मी मी तुम्हाला जे काही आता जिल्हे सांगितले या सर्व जिल्ह्यामध्ये सात जून ते चौदा जून दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि चांगल्या पद्धतीचा पाऊस पडणार आहे. काही काही आणि काही भागामध्ये पेरणी योग्यसुद्धा पाऊस पडणार आहे. हा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, आता नऊ जून ते चौदा जून दरम्यान ओढे नाले वाहणारा मुसळधार पाऊस पडणार आहे. तर मित्रांनो, ओढे नाले वाहणारा मुसळधार पाऊस कोण्या भागामध्ये पडणार हे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून यापुढे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, नऊ जून ते चौदा जून दरम्यान ओढे नाले वाहणारा मुसळधार पाऊस पुणे असेल, मुंबई असेल, कोकणपट्टी असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, परभणी असेल, याचबरोबर पर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व <coughs> जिल्ह्यामध्ये, या सर्व भागामध्ये, या सर्व विभागामध्ये नऊ जून ते चौदा जून दरम्यान नदी नाले ओढे वाहणारा मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, अशी माहिती अजून एक देण्यात आलेली आहे की हवामान विभाग विभागाच्या माध्यमातून जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सांगलेला आहे आणि सर्व शेतकरी बांधवांची पेरणी आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची पेरणी बावीस जूनपासून सुरू होईल अशा माहि अशी पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. परंतु पंजाबरावांच्या माध्यमातून नऊ जून ते चौदा जून दरम्यान बहुतांश शेतकऱ्यांच्या पेरणीला सुरुवात होईल. पेरणी योग्य पाऊस नऊ जून ते चौदा जून दरम्यान पडेल अशा पद्धतीचा नवीन हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. परंतु सध्या मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढंच सांगू शकेल की सात आठ नऊ जून दरम्यान राज्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार. मुंबई, पुणे, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आणि जवळपास जवळपास चौदा जून दरम्यान सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली याचबरोबर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, धाराशिव, पंढरपूर या भागामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पडून पेरणीयोग्य पाऊस पडणार असल्याची सुद्धा माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनल यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.